जालना शहरातून घरफोडीची एक मोठी घटना समोर आली आहे. शिवशक्ती मिल परिसरातील नरेंद्र सावजी यांच्या घराचे कुलूप तोडून तब्बल 17,76,000 रुपयांचा मुद्देमाल अज्ञात चोरट्यांनी लंपास केलाय. 11 नोव्हेंबर रोजी संध्याकाळी सावजी कुटुंब साफसफाईच्या कामासाठी बाहेर गेले होते. रात्री 10 वाजता परत आल्यानंतर घराचे कुलूप तोडलेले दिसले. घरात प्रवेश केल्यानंतर संपूर्ण सामान अस्ताव्यस्त पडलेले आणि बेडरूममधील स्टीलच्या डब्यात ठेवलेली 8,34,000हून अधिक किमतीची चांदीची विटकर आणि 9,42,000ची रोकड गायब असल्याचे समोर आले. या प्रकरणी कदीम जालना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून गुन्ह्याचा तपास PSI DS More यांच्या पथकाकडे आहे. घटनेनंतर उपविभागीय पोलीस अधिकारी घटनास्थळी दाखल झाले आणि तपासाला मार्गदर्शन केले. जवळील परिसरातील CCTV फुटेजची तपासणी सुरू असून चोरट्यांचा शोध घेण्यासाठी पोलीस समांतर तपास करत आहेत. या घरफोडीने परिसरात मोठी खळबळ उडाली आहे.
काल 12 नोव्हेंबर रोजी कदीम जालना पोलीस स्टेशन येथे तक्रार प्राप्त झाली होती की शिवशक्ती मिल एरियामध्ये एक व्यापारी नरेंद्र गुलाबजी सावजी याच्या घरात दिवसात कोणीतरी चोरांनी 9.5 लाख कॅश, 5 किलो चांदी असा मोठा सामान चोरी केलेला आहे. लगेच त्याची घटनाची गांभीर्यता पाहून त्याच्यामध्ये लक्ष दिला आणि सर्व आमचे कदीम जालना पोलीस स्टेशन DYSP Kulkarni साहेब, फॉरेन्सिकची टीम, LCBची टीम त्याच्यामध्ये कामात लागली होती. पण सगळा घटनास्थळ बघून असा लक्षात येत होता की काही कोणी इनसाइडरचा याच्यामध्ये रोल असेल, कारण काही जास्त सामान अस्तव्यस्त नव्हता आणि चाबी काढली, अलमारी उघडून चोरी केली आणि चाबी परत तिथेच ठेवली. तर त्या लिंकवर वर्कआउट करताना त्यामध्ये दोन आरोपी अविनाश अंकुश वाघमारे आणि यशराज सतीश खांडेबराड हे दोघे जालनाचे लोकलच आहे. या दोघाला अटक केलेला आहे आणि याच्याकडून 100% मुद्देमाल सेम डे हस्तगत करण्यामध्ये पोलिसाला यश प्राप्त झालेलं आहे. याच्यामध्ये काय एकूण 17.5 17,76,000 किमतीचा टोटल हा मुद्देमाल आहे जो जप्त केलेला आहे. हे चांगली त्यांनी तत्पर कामगिरी केल्यामुळे, कारण त्या घरात लग्न होता आणि लग्नासाठी त्यांनी सगळा सामान वगैरे काढलेला होता, तर त्या फॅमिलीला चांगला रिलीफ भेटणार आहे. कोणी फॅमिली किंवा जवळचे लोक याच्यामध्ये इन्व्हॉल्व्ह होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्याच्यावर पण आमची तपास आता पुढची सुरू आहे. ही कामगिरी करण्यासाठी PI Shri Shewale, PSI More, हेड कॉन्स्टेबल सदा राठोड, बाबा गायकवाड, दिलीप गायकवाड, संदीप चव्हाण, मतीन शेख, इम्रान खान, अमजद पठाण, धरमपाल सुरडकर आणि महिला कर्मचारी शिवकन्या बोराडे या सर्वांनी याच्यामध्ये अतिशय चांगली कामगिरी करणे याला योग्य तो रिवॉर्ड आम्ही देणार आहोत. Thank you.
आरोपी रेकॉर्डेड गुन्हेगार आहे.
त्यामध्ये एका आरोपीवर एक आर्म्स ॲक्टचा केस आहे जुना, पण असे चोरीचे गुन्हे नाही आहे आणि पण या केसमध्ये 100% त्याची इन्व्हॉल्वमेंट आहे आणि मुद्देमाल पण त्याच्याकडून रिकव्हर झाला आहे.